भरणेवाडीच्या सरपंचाला एक विनंती करतो, ग्रामसेवकाला विनंती करतो, सांगतो की पंतप्रधान जे दिव्याशा केंद्र म्हणजे दिव्यांगांसाठी, दिव्यांगासाठी होता आपण, दिव्यांगासाठी केंद्र आहे, तिथं आपण बीडीओ साहेब, गोते साहेब, मी ही जागा उपलब्ध करून द्या साहेब, इथं हे कार्यालय चालू करा, जेणेकरून साहेब बारा महिने इथं चालू करा, म्हणजे आमच्या इंदापूरकरांची सोय होईल. आणि साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही राज्यामध्ये, देशामध्ये, देशामध्ये तुम्ही काम कार्यक्रम करता, हे देशामध्ये फिरतात, देशामध्ये तुम्हाला एखादी चांगली योजना केली तुम्हाला दुवा त्यांचा पण लागतो, पण इंदापूरचा आशीर्वाद लय मोठा असतो साहेब. इंदापूरचा आशीर्वाद एवढा मोठा आहे साहेब, तुम्हाला कळणार नाही की तुम्ही म्हणसाल अरे काय ह्या तालुक्यासाठी, तालुक्याला आपण एवढं केलं आणि तालुक्यामुळं आपल्या इतकं तुम्हाला तुमच्या मनामधलं तुम्हाला एक वेगळं, आता मी काय बोलत नाही स्पेशल, समोर कॅमेरे त्यामुळे जास्त काय बोलत नाही, आमचे पत्रकार बंधू मीडिया सगळे प्रतिनिधी आहेत, त्यामुळे असंच बाबांनो शेवटी कार्यक्रम खूप चांगला घेतलेला आहे. आयुष्यामध्ये प्रत्येकाला हे स्पर्धेचं युग आहे. मी वयोवृद्ध माणसाला एवढं सांगतो, तक्त दगदग सगळ्या डोक्याला सगळ्याला आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये मातीच्या चुलीत तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यात ह्याचं ह्याचं कसं माझ्याच वाट्याला असलं का, माझ्याच वाट्याला कसं काय मावशी म्हणती माझ्याच माग काय किरकिर, काय नाही किरकिर, सगळ्याच्या माग किरकिर आहे, फक्त कोणी दाखवत नाही. झाकली सव्वा लाखाची. तुम्हाला वाटलं असेल काय मामा ती चेअरमन आप्पासाहेब हनुमंत काय जोरात वाजवत आली, काय त्यांची मजा आहे, काय मंत्री काय जोरात आहे, तर माझं मलाच माहिती आहे. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसत फसत. त्यामुळं काय नाही, आपलंच चांगलं आहे, माझंच चांगलं आहे, आपलं सगळ्यांचं चांगलं आहे, हे म्हणायला शिका. माझी लेकच चांगली आहे, माझा लेकच चांगला आहे, माझा नातू चांगला आहे, नाती चांगली आहे, फक्त पुरीच म्हणू नका, पोराचं पण चांगलं आहे म्हणा. असं जर विचार केला तर सगळं व्यवस्थित होईल. त्यामुळे आज खूप चांगला कार्यक्रम. शेवटी आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहा. हे जीवन खूप सुंदर आहे. या सुंदर जीवनामध्ये आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. ही कटकट तकतक सगळ्याच्या वाट्याला सोडून द्यायची, असं सरळ चालायचं. आणि या सुंदर जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेवा, जेवढं आपल्याकडून पुढच्याच चांगलं होईल, पुढचीच चांगलं होईल, तेवढं चांगलं चांगल्याचा आपण प्रयत्न करूया. आपल्या बोलण्यामुळं, वागण्यामुळं कोणाच तरी मन दुखवल, का कोणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये कधी करू नका. त्यामुळं या आयुष्यामध्ये तुम्ही सगळेजण या कार्यक्रमासाठी आला, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघितलं, तुमच्या चेहऱ्यावरचा सगळ्यांचा आनंद बघितला.